LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली जिल्हा पोलीस दलातील गुन्हे शोधक पोलीस श्वान कुपर याचा हृदयविकाराने मृत्यू. सांगली जिल्हा पोलीस दलात डॉबरमॅन जातीचे कुपर नावाचे गुन्हे शोधक पोलीस श्वान जन्मतारीख 6/8/2019, सन 2019 पासून कार्यरत होते. सदर श्वानाने दिनांक 10/1/2020 ते दिनांक 30/10/2020 दरम्यान श्वान प्रशिक्षण केंद्र, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे येथे 10 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले होते. सदर श्वानासाठी police head constable Suhas Bhore व मपोको शबाना अत्तार हे हस्तक डॉग हँडलर म्हणून कार्यरत होते. कुपर श्वानाने प्रशिक्षण पूर्ण केल्यापासून दिनांक 7/8/2025 अखेर जिल्हा पोलीस दलात गुन्हे शोध श्वान म्हणून सेवा बजावली आहे. कुपर श्वानाने त्याच्या सेवाकाळात जिल्ह्यातील पोलीस ठाण्याकडून आलेल्या 364 कॉलचे घटनास्थळी भेट देऊन त्यापैकी 13 गुन्हे उघडकीस आणण्याच्या कामी मोलाचे सहकार्य केले आहे. सन 2021मध्ये जत व 2022मध्ये हरिपूर गावातील खुनाच्या गुन्ह्यामध्ये कुपर श्वानाने आरोपीचा माग दाखवून तपासकामी महत्त्वाचे सहकार्य केले होते. तसेच आटपाडी येथील घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये कुपर श्वानाने आरोपीच्या दाखवलेल्या मागामुळे संशयित आरोपीस अटक करून त्याच्याकडून 3,50,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळाले होते. यावर्षी कुपर श्वानाने एकूण 38 गुन्ह्यांच्या तपासामध्ये आरोपीचे माग दाखवून तपासकामी सहकार्य केले होते. कुपर श्वानाच्या कर्तृत्वाची दखल घेऊन सांगली जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री श्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला होता. तसेच माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांच्या हस्ते 2 वेळा त्याच्या चांगल्या कामगिरीसाठी त्याचा सत्कार करण्यात आला होता. श्वान कुपर याने त्याच्या 4 वर्ष 8 महिन्याच्या सेवा कालावधीत सांगली जिल्हा पोलीस दलाकरता वरीलप्रमाणे बहुमूल्य कार्य बजावत असतानाच दिनांक 7/7/2025 रोजी त्याने अचानक जेवण करणे बंद केल्याने त्यास उपचाराच्या कामी पशुवैद्यकीय शासकीय दवाखाना मिरज येथे नेले असता त्याच्यावर औषधोपचार सुरू असतानाच तो मयत झाला आहे. डॉक्टरांनी कुपर श्वानाचे पोस्टमॉर्टम करून त्यास मरण हे हृदयविकाराने आल्याचे सांगितले आहे. श्वान कुपर याचा पोलीस मुख्यालय सांगली येथे शासकीय इतमामात शोक सलामी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आला असून श्वान कुपर यास अंतिम निरोप देताना श्वान पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना अश्रू अनावर झाले होते. कुपर यास अंतिम निरोप देताना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्यासह पोलीस उपअधीक्षक गृह तानाजी सावंत, सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली भैरू तळेकर, तसेच पोलीस निरीक्षक जिल्हा विविध शाखा सांगली बाळासाहेब अल्दर, राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय सांगली, तसेच श्वान पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस मुख्यालय सांगली व श्वान पथकाकडील अधिकारी तसेच अंमलदार यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.